श्री विश्व या प्रोजेक्टमध्ये two B H K flat विकणे आहे. हा जो प्रोजेक्ट आहे हा नाशिकमधील बोधलेनगर सिग्नलपासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर आहे. नाशिक पुणे हायवेपासून एक मिनिटाच्या अंतरावर, द्वारकेपासून पाच मिनिटाच्या अंतरावर आणि नाशिकमधील मेट्रो मॉल या प्रोजेक्टला लागूनच आपणास बघायला मिळेल. या प्रोजेक्टमध्ये आपणास बऱ्याच ॲम्युनिटीज मिळतात. अलॉटेड प्रत्येक फ्लॅटला कार पार्किंग तुम्हाला इथे सेपरेट मिळते. यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड आहे. क्रिकेट खेळण्यासाठी टर्फ देखील येथे आपणास हे बघायला मिळेल. सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया आहे. खूपच सुंदररित्या हा पूर्ण प्रोजेक्ट आपणास येथे डिझाईन केलेला दिसेल. बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये छोट्या मोठ्या आपणास मिळतात. या प्रोजेक्टच्या मेन गेटवर सिक्युरिटी गार्ड हे चोवीस तास आपणास येथे बघायला मिळतात. पूर्ण प्रोजेक्टमध्ये C C T V camera देखील आहे. हा जो प्रोजेक्ट आहे हा जवळपास चार पाच वर्षापूर्वीचा जुना प्रोजेक्ट आहे. हा Flat हजार स्क्वेअर फीटचा Flat आहे. पहिल्या मजल्यावर आहे. प्रत्येक फ्लोअरला चार Flat आहे. फ्लॅटचा मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूला सेफ्टी डोअर देखील आहे. टू बी एच के एक हजार स्क्वेअर फीटचा हा Flat आहे. सेमी फर्निश Flat विकणे आहे. Semi furnish flat as it is द्यायचा आहे. लिव्हिंगच्या स्पेस बघू शकता, लिव्हिंगचा एरिया बघू शकता. लिव्हिंगला वरील बाजूला P O P fall ceiling देखील केलेला आहे. लिव्हिंगमध्येच डायनिंग एरिया देखील आपणास मिळतो. लिव्हिंगला लागून आपणास बाल्कनी देखील ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. सेमी फर्निश असा हा टू बी एच के एक हजार स्क्वेअर फीटचा Flat आहे, जो नाशिकमधील बोधलेनगर सिग्नलपासून फक्त एक मिनिटाच्या डिस्टन्सवर आपणास येथे बघायला मिळेल. देण्यात आलेला लिव्हिंगला लागूनच हा बाल्कनीचा स्पेस बघू शकता. समोरील बाजूला सेफ्टी सिक्युरिटीसाठी लोखंडी रेलिंग आहे. यानंतर या का फ्लॅटची जी कार पार्किंग आहे ती देखील या फ्लॅटच्या खालच्याच बाजूला समोरच्या एरियामध्ये आपणास कवर्ड कार पार्किंग देखील या फ्लॅटची आपणास ही मिळते. एक कार पार्किंग आपणास या फ्लॅटला ही अलॉटेड करून देण्यात आलेली आहे. या टू बी एच के फ्लॅटमध्ये देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. एल शेपमध्ये किचन हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचनमध्ये किचन ट्रॉलीज देखील या करून देण्यात आलेल्या आहे, त्या ॲज it is येथे राहणार आहे. यानंतर किचनमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आर ओ देखील हा आपणास येथे बघायला मिळेल. किचनला लागूनच समोरच्या बाजूला ड्राय बाल्कनी देखील आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. ड्राय स्पेस, युटिलिटी स्पेससाठी सेपरेट जागा या टू बी एच के फ्लॅटमध्ये आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड आहे, शॉवर आहे, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स या टू बी एच के फ्लॅटमधील कॉमन वॉशरूममध्ये बघायला मिळेल. यानंतर हा पहिला कॉमन बेडरूम आपण बघू शकता. या बेडरूमची साईज दहा बाय दहाची साईज आपणास मिळते. दोन विंडो व्हेंटिलेशनसाठी ह्या प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे.
या टू बी एच के फ्लॅटमधील हा दुसरा बेडरूम आहे, जो मास्टर बेडरूम आपणास हा मिळतो. या मास्टर बेडला आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत, आपण पाहू शकतात. अशा प्रकारे हा टू बी एच के एक हजार स्क्वेअर फीटचा Flat आहे, जो नाशिकमधील बोधलेनगर सिग्नलच्या आजूबाजूला जर तुम्ही Flat बघत असाल, शोधत असाल तर नक्कीच या प्रॉपर्टीला रिसेल प्रॉपर्टी आहे. एकदा साईट व्हिजिट तुम्ही येथे करू शकतात. या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहितीसाठी किंवा साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच आपण संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.